नमस्कार. आज आपण आहोत मोखाडा तालुक्यातील आसे केंद्र शाळे येथे. इथे येण्याचं कारण असे की ह्या शाळेची म्हणजे शिक्षणाचा हक्क जो कायदा आहे, RTE त्याला आपण सांगतो, राईट टू एज्युकेशन, त्याची किती धज्जिया ह्या ग्रामीण भागात उडवल्या जातात याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि ही अशी एकमेव शाळा नाही, असे अनेक प्रकार असतील. आपल्या जिल्हा परिषदेने जे इथले जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत प्रकाश निकम साहेब यांनी जो शिक्षणाचा आत्ताच वाचन लेखन प्रकल्प सुद्धा राबवला. जिल्ह्यामध्ये काय अवस्था आहे ती आपण नंतर बघू. पहिले मोखाडा तालुक्यामधला आज आसे केंद्रात मी आलेलो आहे. इथली अवस्था बघा. केंद्र शाळा आहे, 1 ते 8चे वर्ग आहेत, 56 पट आहे. मात्र तो 56 पट फक्त हजेरी रजिस्टरवर आहे. प्रत्यक्षात इथे विद्यार्थी फक्त 5 येतात. इथे पहिलीला विद्यार्थी दाखल आहे एक कागदावर, दुसरीला विद्यार्थी नाही, तिसरीला विद्यार्थी नाही, चौथीला एक विद्यार्थी आहे, पाचवीला 4 आहेत, सहावीला 4 आहेत, सातवीला 23 आहेत आणि आठवीला 23 आहेत. असा एकूण 56 पट आहे. मात्र आत्ता जेव्हा शाळा भरली 15 जून पासून आत्तापर्यंत, आता जुलै संपत आले, आज 30 जुलै तारीख आहे, विद्यार्थी फक्त येत आहेत 5. 56 मधले हजर विद्यार्थी सहावीतले 2 येतात, सातवीतले 2 येतात आणि चौथीचा एक, म्हणजे फक्त 5 विद्यार्थी गेल्या जून पासून येत आहेत. आपण शाळा बाह्यचा सर्वेक्षण करतो, त्यांना शोधण्याचे आपण उपक्रम राबवतो. आपण तर इथपर्यंत म्हणतो की एकही मुलगा शाळेपासून वंचित होऊ नये म्हणून जिथे पालक स्थलांतर झालेले आहेत तिथे शिक्षणाची सोय करा, असा सुद्धा शासनाचा नियम सांगतो. मात्र इथे 56 मधले फक्त 5 विद्यार्थी शाळेत येतात. मात्र यासाठी शिक्षकांनी सांगितलं इथं की 3 शिक्षक आहेत, त्यातले एक जे मुख्याध्यापकाचा चार्ज होता ते अगदी एक 2-4 दिवसापूर्वीच त्यांचं निधन झालं. आज 2 शिक्षक आहेत. विद्यार्थ्यांना जेव्हा विचारलं तर यातले एक शिक्षक हे कधी येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आजही त्यांचा रजेचा अर्ज होता, त्याची नोंद आमच्या समोर जे उपस्थित शिक्षक होते त्यांनी केले. पण जी शिक्षण व्यवस्था आहे म्हणजे जिल्हा शिक्षण अधिकारी, त्याच्यानंतर गट शिक्षण अधिकारी तालुका, त्याच्यानंतर केंद्र प्रमुख, ही जी व्यवस्था आहे आणि त्यानंतरही शिक्षक, ही व्यवस्था नेमकी करते काय की आज गेल्या वर्षीपासून अशी ह्याची अवस्था आहे, ह्याच वर्षी नाहीये, ह्या वर्षी तर आलेली नाही. तर ह्या 56 विद्यार्थी जे हजेरीवर आहेत त्यातल्या एकानेही दाखला शाळेतून घेऊन गेलेला नाही. याचा अर्थ काय, त्यांना जर पुढे शिक्षण घ्यायचं असेल तर त्यांना शाळा सोडल्याच्या दाखल्याची आवश्यकता असते. पण या 56 मधल्या म्हणजे 51 विद्यार्थ्यांनी शाळा सोडलेली नाही, मग ते विद्यार्थी कुठे आहेत?
ते विद्यार्थी गेले कुठे आणि ज्यांनी शाळा सोडली, हे असे म्हणजे मोठं गाव आहे. ह्या गावावर जवळपास गोवाडी, कुंडाचा पाडा, करोडी, राऊतपाडा, स्वामीनगर ह्या सगळ्या जिल्हा परिषदेच्या चौथीपर्यंत पाचवीपर्यंतच्या शाळा आहेत. पण सहावी, सातवी आणि आठवीचं शिक्षण घेण्यासाठी हे विद्यार्थी गेले कुठे? तर इथले आपण बऱ्याचशा पालकांशी बोललो तर त्यांचं म्हणणं आहे की इथे शिक्षण व्यवस्था बरोबर नव्हती, मुलांना वाचता येत नव्हतं, म्हणून माझ्या पाल्याचं भलं व्हावं, त्यांनी शाळा शिकावी ह्या काळजीपोटी कुठे आश्रमशाळेत, कुठल्या दुसऱ्या शिक्षक शाळेत इथल्या पालकांनी ती मुलं नेऊन टाकली. म्हणजे असंही एवढी इमेज ह्या शाळेची खराब झालेली की काही आश्रमशाळा सांगतात की नाही नाही तिथला मुलगा नको का, तर त्यांच्यामध्ये तेवढी शैक्षणिक गुणवत्ता नव्हती. म्हणजे ही शिक्षणाची वाईट अवस्था कुणी केली? माझा प्रश्न आहे या सगळ्या यंत्रणांना की जे 56 मधले 51 विद्यार्थ्यांचा शोध घेणार कोण? ते आज गुरामागं असतील का? ते कुठं जात असतील? ते घरीच असतील का? मग ह्या म्हणजे एकही म्हणजे आपण एक जपानचं उदाहरण घेतो, तिथली एक ट्रेन बंद करायचं तिथल्या सरकारने ठरवलं, मात्र ती बंद करण्याच्या वेळी त्यांच्या लक्षात आलं की इथून एक मुलगी दररोज शाळेत जाते, तर ती जवळपास 3 ते 4 वर्ष ते एकटीसाठी जपानने ती रेल्वे चालू ठेवली एका मुलीसाठी. का? तर शिक्षणाचं महत्व त्यांना माहिती आहे. आपल्याकडे मात्र 51 विद्यार्थी गेल्या वर्षीपासून, आता शाळा सुरू झाल्यापासून शाळेतच आलेले नाहीत. ते कुठं गेले याचा तपास कोण लावणार हा खरा प्रश्न आहे. ही अक्षरशः इथल्या लोकप्रतिनिधींचा असेल, इथल्या शिक्षण व्यवस्थेचा असेल, हे अक्षरशः दिंदवडे उडालेले आहेत. मुळात म्हणजे आम्ही म्हणून पत्रकार म्हणून सुद्धा आम्ही याला दोषी आहोत की काय असं वाटायला लागलंय, कारण की ही माहिती खूप लेट आमच्याजवळ आली. तर शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिणार तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. मात्र इथे ते वाघिणीचं दूध पाजणार कोण हा मुळात प्रश्न आहे. ह्या विद्यार्थ्यांचा शोध कुणी घेणार आणि ह्यावर आता शिक्षण व्यवस्था खरं तर जागृत होणार का हे बघणं गरजेचं आहे. आपण इथे काही पालक आहेत त्यांच्याशी आपण बोलूया की नेमकं इथे विद्यार्थी न येण्याचं कारण काय, इथे विद्यार्थी न येण्याचं कारण काय. हे पालक आहेत रामदास कोरडे, तुम्ही उभ्या मागे उभे राहा. कोरडे साहेब, सांगा नेमकं काय अवस्था आहे?
इथं पोरांना शिकवत नाही, शिक्षक वेळेवर येत नाही. बीडीओशी बोललो तर बीडीओ उडाउडीचे उत्तर देतो. गशीची 2 वेळेस आम्ही बैठक केली बीडीओच्या कॅबिनला. बीडीओ सांगतो होईल, एक दिवशी आपण राऊंड मारू, तिथं काय कोणाच्या ठिकाण नाही. हे सगळं मॅनेजमेंटवर विषय चालू आहे. मागं मी इथं केपीला बच्छावच्या बाबतीत बोललो, बच्छाव मला दुसऱ्या दिवशी बोलतो का बाबा तुम्ही आमची तक्रार करता, म्हणजे कोणाला शिक्षकाला बोलायला पण नको अशी अवस्था झाली. आणि हे असं तांदूळ, हे तांदूळ आता 2 क्विंटल पडल्यात, हेच पोरांना खायला देतात. उद्या मेला गेला तर त्याला जबाबदार कोण?
हे
त्याच्यामध्ये आळ्यात म्हणजे एकदम घट्ट झाले आहेत तरी हे होत नाही. हे पहा, हे पहा, हे पहा, हे पहा.
अशी अवस्था ही एक प्रातिनिधिक स्वरूपाची शाळा आहे, ह्यापेक्षा वेगळं कुठेही नसणार आहे. जेव्हा आता मोखाड्यातील नाही तर पालघर जिल्ह्यातील शिवणी कारवाई केली की पालघर जिल्ह्यातील जे निवासी राहत नाहीत शिक्षक त्यांच्यावर कारवाई व्हावी. त्यानंतर मोठे जन आंदोलनाची तयारी काही शिक्षकांनी केली, काही संघटना लोकप्रतिनिधींना जाऊन भेटण्या, मग लोकप्रतिनिधींनी पुन्हा विनंती करून मला वाटतं ते पुन्हा त्यांचे निवासी भत्ते पुन्हा देण्याचं कबूल केलं. म्हणजे जेव्हा आपले पगारातले 2000 कट होतात तेव्हा जी तळमळ होती, जी वेदना त्या शिक्षकांना किंवा त्या पगारी नोकराला होते, ती वेदना ही जेव्हा येथील विद्यार्थी शिकत नाहीत तेव्हा काय होईल. आता 10 वाजून 10 मिनिटांनी, 10 वाजून 20 मिनिटांनी शाळा भरायला हवी होती. आता आम्ही जो मोखाडा ते आसापर्यंतचा प्रवास केला, एकही शाळा वेळेवर भरलेली नव्हती, एकही शिक्षक हजर नव्हता. म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांना काळजी, बऱ्याच ठिकाणी शाळा विद्यार्थ्यांनी उघडल्या, त्यांनी सांगितलं सुद्धा आम्हाला की चावी आमच्याकडे असते, म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांना शिकायचंय, आम्हाला त्यांना शाळेत यायचंय, पण शिक्षक कुणी देईल का हा विषय आहे. मग ह्या अशा वेळी त्या पगाराप्रतीची जी भावना आहे, ठीक आहे, माणुसकी तर तुमच्यातली संपलेली आहे, पण पगाराची जे देणं आहे, आपण सरकारचं देणं लागतो, कबूल केलं. म्हणजे जेव्हा आपले पगारातले 2000 कट होतात तेव्हा जी तळमळ होती, जी वेदना त्या शिक्षकांना किंवा त्या पगारी नोकराला होते, ती वेदना ही जेव्हा येथील विद्यार्थी शिकत नाहीत तेव्हा काय होईल. आता 10 वाजून 10 मिनिटांनी, 10 वाजून 20 मिनिटांनी शाळा भरायला हवी होती. आता आम्ही जो मोखाडा ते आसापर्यंतचा प्रवास केला, एकही शाळा वेळेवर भरलेली नव्हती, एकही शिक्षक हजर नव्हता. म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांना काळजी, बऱ्याच ठिकाणी शाळा विद्यार्थ्यांनी उघडल्या, त्यांनी सांगितलं सुद्धा आम्हाला की चावी आमच्याकडे असते, म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांना शिकायचंय, आम्हाला त्यांना शाळेत यायचंय, पण शिक्षक कुणी देईल का हा विषय आहे. मग ह्या अशा वेळी त्या पगाराप्रतीची जी भावना आहे, ठीक आहे, माणुसकी तर तुमच्यातली संपलेली आहे, पण पगाराची जे देणं आहे, आपण सरकारचं देणं लागतो, जेव्हा आम्हाला पगार लेट होतो, जेव्हा आमचे निवासी भत्ते कापले जातात न राहता, तरी तेव्हा जी वेदना होती ती ह्या अशा वेळी का होत नाही, हा खरा सवाल आहे. खरं तर कॅमेरामॅन वामन दिगासह हनीफ शेख, मोखाडा.